ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 8 फेब्रुवारी 2024 गुरुवार, पौष मास कृष्ण पक्ष त्रयोदशी, उत्तराषाढा नक्षत्र, सिद्धी योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, व्यवसायात आपल्याला मनाप्रमाणे लाभ होईल, नफा सुद्धा होईल, परंतु प्रामाणिकपणे कामे करा, इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. वृषभ राशी, समोरील व्यक्ती गैरफायदा घेऊ शकते, त्यावेळी त्यांच्याकडे व्यवहार करताना बोलताना सावध राहावं, सतर्क राहा. मिथुन राशी, महत्वाची कामे आज वेळेत पूर्ण करता येईल, त्या वेळेत कामे केल्यामुळे आपले मोठे नुकसान सुद्धा टळले जाईल, टळेल. कर्क राशी, नवीन वस्तू अलंकाराचा आज आपल्याला लाभ होऊ शकतो, कदाचित आपल्या प्रिय व्यक्तीकडनं भेट वस्तू म्हणून सुद्धा आपल्याला ते मिळू शकते. सिंह राशी, अतिमोह करणे टाळा. अतिमोहामुळे कदाचित आज आपले मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. आहे त्या गोष्टीत समाधान माना, समाधान मानून घ्या. कन्या राशी, पितृचिंता सतावेल, त्या पितृचिंतेत कदाचित त्यांच्या आरोग्याबद्दल आपल्याला धन आणि वेळ दोन्ही खर्च करावा लागेल, चिंता करू नका. तूळ राशी, आलेल्या अडचणींवर आपल्याला मात करता येईल, मात कराल, शत्रूंवर नक्कीच विजय मिळवाल. वृश्चिक राशी, व्यावसायिक भागीदाराशी थोडेसे आज आपले मतभेद होऊ शकतात, पटणार नाही किंवा वाद होऊ शकतो. तर वेळेत जर एखादा गैरसमज जर निर्माण झाला असेल तर वेळेत सोडवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावर मात करा. धनुराशी, आर्थिक स्थिती सुधारेल, नवीन योजनेतून नवीन नवीन फायदे आपल्याला होतील, लाभ होईल. मकर राशी, दैवी उपासना वाढवा, शांती व समाधान लाभेल, येत असलेल्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतील, परंतु दैवी उपासना नित्य नियमाने करा. कुंभ राशी, जुन्या जमिनीचे व्यवहार पूर्ण होतील, तत्सम जमिनीच्याच गोष्टीतून कदाचित आपल्याला मोठा लाभ सुद्धा होईल.
मीन राशी, कुटुंबात सुखद घटना घडतील, आनंदी वार्ता कळेल, आनंदी वातावरण असेल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी, हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.